कुमार आशीर्वाद सर यांनी आपणा सर्वांना महिला दिनाच्या निमित्त शुभ संदेश दिलेला आहे, तो मी वाचून दाखवतो. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपली भूमिका योग्य पद्धतीने साकारणाऱ्या महसूल विभागातील सर्व महिला अधिकारी व कर्मचारी यांना सादर प्रणाम. उद्या 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. या निमित्ताने मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज महसूल प्रशासनातील आपल्या योगदानामुळे आणि सहकार्यामुळे सोलापूर जिल्ह्यात विविध कामांची यशस्वी अंमलबजावणी होत आहे. यासाठी आपणा सर्वांचे मनापासून आभार. दैनंदिन जीवनात काम करताना येणाऱ्या आव्हानांना तुम्ही सर्वजणी आत्मविश्वासाने तोंड देत आहात. शेत शिवारातील दौरा असो की निवडणूक काळातील कामकाज, कार्यालयातील पत्राचा मसुदा तयार करायचा असो की एखाद्या महसूल प्रकरणातील निकाल, तुम्ही तितक्याच कार्यक्षमतेने ते काम पार पाडित आहात आणि स्वतःच्या कर्तृत्वाची छाप सोडत आहात. याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक. आपण महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यातील महिला असून जिजाऊंच्या सावित्रीच्या लेकी म्हणून तो वारसा आपण सार्थपणे सांभाळत आहात. यापुढेही आपण आई, बहीण, पत्नी, नोकरदार महिला आणि सर्वात महत्त्वाचे माणूस म्हणून असणारी भूमिका अशाच उत्साहाने, हिरिरीने आणि कार्यक्षमतेने पार पाडाल याबद्दल दुमत नाही. पुनश्च एकदा आपणा सर्वांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्त शुभेच्छा.